आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा आणि सामान्य लोकांचा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे त्यामुळे अशा लोकांना शासकीय योजनांची आणि सेवांची माहिती मिळावी यासाठी कुडाळमध्ये रविवारी बावीस डिसेंबरला शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानं कुडाळमध्ये हा महामेळावा होणार आहे अशी माहिती कुडाळचे दिवाणी न्यायाधीश जी ए कुलकर्णी आणि सहदिवाणी न्यायाधीश पी आर ढोरे तसंच महाराष्ट्र गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई आणि कुडाळ वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजश्री नाईक यांनी दिली ते बुधवारी सायंकाळी कुडाळ इथं पत्रकार परिषदेत बोलत होते पाहुयात आपल्या कुडाळ शहरामध्ये महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सिंधुदुर्ग कार्यालय सिंधुदुर्ग आणि या आपल्या जिल्ह्यातील सर्व आपले असलेले वकील संघ कुडाळ वकील संघ यांच्यामार्फत आणि यांच्या मदतीने आपण बावीस तारखेला बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विधी सेवा आणि शासकीय सेवा व योजनांचे महाशिबिर आयोजित करतो आहे हे जे शिबिर आहे ते आपण बॅरिस्टर नाथपाई शिक्षण संस्था एम आय डी सी पिंगोळी इथे आयोजित करत आहे कार्यक्रमाची वेळ साधारण दहा ते चार वाजेपर्यंत आहे ह्या शिबिरामध्ये आपल्याला दिल्ली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्यामार्फत जे काही योजना आहेत त्यांची माहिती मिळणार आहे जवळपास तीस स्टॉल असणार आहेत विविध डिपार्टमेंटचे त्यामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण असेल जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांचं देखील योजना जे आहेत त्यांची ते दे माहिती देणार आहेत आणि त्याचप्रमाणे महिला व बालकल्याण विभाग यांचे देखील स्टॉल असणार आहेत तर ह्या योजनांचं जे काही हा हे जे महाशिबिर आहे त्याचा जास्तीत लोकांनी फायदा करून घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि या कार्यक्रमामध्ये आपले कुडाळ वकील संघ यांनी उत्स्फूर्त असा या सहभाग नोंदवलेला आहे त्यांचाही मी आभारी आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळ्या लोकांसाठी हे महाशिबिर आयोजित केलेलं आहे तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे मी आव्हान बावीस डिसेंबर बा, दोन हजार चोवीस रोजी जे महाशिबीर आयोजित केलेलं आहे त्या कार्यक्रमासाठी माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय नामदार बोरकर साहेब येणार आहेत तसेच आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आदरणीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश गायकवाड साहेब असतील तसेच जिल्हा न्यायाधीश जोशी मॅडम देशमुख मॅडम आणि आपल्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव कारण दे मॅडम आणि तसेच आपले सर्व जिल्ह्यातील न्यायाधीश वर्ग तसेच कलेक्टर्स आहेत तसेच ईओ म्हणजे हे सगळे डिपार्टमेंटचे हेड आहेत चॅरिटी कमिशनचे डिपार्टमेंट हे सगळे डिपार्टमेंटचे हेड त्या ठिकाणी येणार आहेत आपल्याला आदरणीय उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत त्यांचं मार्गदर्शन ऐकायला मिळणार आहे तर अशा प्रकारे सर्वजण त्या ठिकाणी येणार आहेत तर सर्वांना त्याचा लाभ घ्यावा सांगितल्याप्रमाणे काही ठळक योजना या शिबिराच्या माध्यमातून आपण योजनांची वेगवेगळी योजनांची माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये जिल्हा सेवा प्राधिकरणामार्फत पुरवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या सेवा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आता जी सगळ्यात फेमस झालेली आहे अशी लाडकी बहीण योजना तसेच वेगवेगळ्या योजना महिला बालविकास विभागाच्या योजना आहेत त्याचप्रमाणे जिल्हा परिषद कार्यालयाकडील काही योजना आहेत आरोग्य विभागाकडील योजना आहेत शिक्षण विभाग महिला व बाल कल्याण विभाग समाज कल्याण विभाग पशुसंवर्धन विभाग शिक्षण विभाग तसेच जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभाग ग्रामपंचायत विभाग अशा वेगवेगळ्या वेग विभागाच्या योजनांचा हे महाशिबिर आपण आयोजित केलेलं आहे तर त्या माध्यमातून सर्वांनी आपल्या माध्यमातून आम्ही सर्वांना सर्व लोकांना जाहीर आवाहन करतो की सगळ्यांनी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा योजनांची माहिती घ्यावी आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याकरिता शाळेने सुद्धा आपल्या बसस्टँडवर बसची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे त्याचबरोबर आपण शासनाकडून एस टी महामंडळ यांच्याकडूनसुद्धा काही तिथे जाण्याकरिता या बसची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे तरी आजच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपण याचा लाभ घ्यावा आहोत एकतर सगळ्यांना आपल्याला असा प्रश्न पडला असेल की न्यायव्यवस्था न्यायदानाचं काम सोडून आता एक कुठलं काम करू लागेल असा एक सगळ्यांना प्रश्न पडला असेल म्हणून दोन्ही आपल्या प्रश्नाचं उत्तर आणि दोन्ही गोष्टी ते एक्सप्लेन करतो की नॅशनल लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी नालसा त्याचप्रमाणे स्टेट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी आणि मग डिस्ट्रिक्ट अशा लिगल सर्व्हिसेस अथॉरिटीज आपल्याकडे आहेत या लिगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीचं काम असं आहे की ह्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत हे सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणे आता प्रश्न असा पडतो की बऱ्याचशा वेळा या योजनांचा लाभ सामान्य माणसाला मिळत नाही आणि मग ते न्यायालयात जातात मग अशावेळी लाभ मिळाला नाही आणि मग न्यायालयात जाण्यापेक्षा जर ज्यावेळी लाभ मिळाला पाहिजे त्याचवेळी न्यायालय तिथे इंटरफेअर न्यायालयाने केलं तर मला वाटतं अतिशय सुलभतेने सामान्य माणसाला या स्कीमचा फायदा घेता येईल आणि म्हणूनच न्यायालयाने देखील याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन ह्या ज्या काही वेगवेगळ्या स्कीम्स गव्हर्मेंटच्या आहेत त्या नुसत्या सामान्य माणसांपर्यंत पोचवायच्या नाही आहेत परंतु कोर्ट मॉनिटर या बेनिफिट्स या सगळ्या स्कीमचा त्यांना मिळतो की नाही हे देखील डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी बघेल त्यामुळे एक प्रकारची खात्री सामान्य माणसाला मिळेल की नुसतं प्रचार न करता हा या स्कीमची माहिती मिळाल्यानंतर ती स्कीम योग्य पद्धतीने इम्प्लिमेंट केली जाते आणि त्याचा फायदा सामान्य माणसाला मिळतो की नाही हे थोडंसं याच्यावरती मॉनिटरिंग होईल आणि दुसरा याचा बेनिफिट असा की बऱ्याचशा वेळा आपल्या सर्वांना जाणीव असेल की मग कुठले तरी घोटाळे बाहेर पडतात काही दिवसांनी की या स्कीमचा गैरवापर केला गेला या स्कीमचा मिसयूज केला गेला पण नको त्या माणसाला लाभार्थ्यांना याचे पैसे मिळाले त्याचे बेनिफिट्स मिळाले तर मला असं वाटतं जर थोडंसं न्यायालयाची याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल तर अशा गोष्टींना देखील आळा बसण्याची दाट शक्यता आहे आणि त्यामुळे दोन्ही गोष्टींचा विचार करून यामध्ये न्यायालय आता इंटरफेअर करत आहे सामान्य माणसांपर्यंत ही सगळ्या गोष्टी पोचवतोच आहोत परंतु त्याचा फायदा देखील त्यांना दे मिळेल याची देखील खात्री केली जाईल आणि दुसरा एक पार्ट मी आपल्याला असं सा सांगेन खास करून आमच्या वकील बांधवांच्या वतीने जे काही प्रॉब्लेम झाला डिफिकल्टी झाली केस झाली की मग आपण वकिलांकडे जातो परंतु न्यायालय आणि वकील हे दोन्ही एकत्र सगळे एक येऊन एकत्र येऊन हो। ही हा ज्या काही स्कीम्ज आहेत ह्या सामान्य माणसांपर्यंत कशा पद्धतीने पोचवतील याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू आमच्या कुडाळारसेच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या बार असोसिएशननी एकत्र येऊन हो। या मेगा शिबिर हे जे का आहे या शिबिराला आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायचं ठरवलं आहे आणि संपूर्ण जिल्हाभरातील वकील आपापल्या क्लायंट्सना आपापल्या ओळखीच्या लोकांना सांगून मॅक्झिमम याचा बेनिफिट कसा सामान्य माणसाला मिळेल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत कारण बत्तीस स्टॉल्स आता आम्हाला जी सकाळी माहिती मिळेल त्यानुसार सरांनी बत्तीस ते तेहतीस स्टॉल्स आहेत आणि सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे स्टॉल आहेत त्याच्यामध्ये स्कीम्स काय आहेत त्या तुम्हाला अगदी मध्ये त्या लोकांना एक्सप्लेन केल्या जातात त्यांचा आणि संपूर्ण समाजाचा न्याय व्यवस्थेवर सगळ्यात जास्त विश्वास आहे म्हणून न्याय व्यवस्थेच्या जोडीने या कार्यक्रमामध्ये ज्या काही योजना आहेत त्याचं जर आयडेंटिफिकेशन त्याची ओळख समाजाला पटली तर ते जास्त परिणामकारकरीत्या पर त्याची अंमलबजावणी होईल आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होईल हा या मागचा उद्देश आहे okay. नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा